हाय गाईज, माझी आंघोळ झालेली आहे आणि मी आता शूट करत आहे रील्ससाठी, शॉर्ट व्हिडिओसाठी. हे बघा, हे फ्लावर किती भारी दिसत आहे ना माझ्या डोक्यामध्ये. आणि इथं दाखवते मी कसा पसारा केला. हे दुसरं फुल आहे, पहिल्या फुलाची काय हालत झाली आहे बघा. हे बघा, शूट करून करून पहिलं फुल तुटून गेलं, पूर्ण पाकळ्या पडल्या याच्या. हे आता दुसरं घेतलंय मी. शूट काहीतरी असं आहे, मी गाणं टाकू शकत नाही, पण दाखवते ॲक्शन करून. मैंने तेरी यादों के जुल्फों में लगा फूल, जुल्फों में लगाए फूल. Is my third look for the shoot. मगाशी एक साडी चेंज केली होती, आता एक केली आहे. ही थर्ड वन आहे. याच्या अगोदर ती एक चेंज केलेली, ती दाखवायची राहून गेली. पण ही छान दिसते ना साडी. येताना गावावरून घेऊन आले होते मी. या साडीवरती एक रील बनवलेली आहे आणि मगाशी जी साडी नेसली होती त्याच्यावरती एक रील बनवलेली आहे. तुम्हाला बघायला मिळेल शॉर्ट्समध्ये. आणि याच साडीवरती मी अजून एक रील शूट करणार आहे, त्यानंतर सगळं चेंज करणार आहे. पसारा दाखवते तुम्हाला नंतर. फायनली माझं शूट झालेलं आहे. आता तुम्हाला रूमची हालत दाखवते आणि हॉलची सुद्धा दाखवते. रूम अगदी बेकार झालंय आणि हॉलचं जरा बघण्यासारखं तरी आहे. पण हॉलमधून स्टार्ट करूया. हे सगळं रूममधलं बाहेर आलेलं आहे माझं मेकअपचं सामान. इकडे स्टँड आहे आणि रूममध्ये दाखवते. बाई ग, हे बघा, ज्वेलरी सगळी विस्कटली आहे मी. हे बघा, इथं कपडे विस्कटले, इथं पण आहे, इथं पण आहे, याच्यामध्ये पण तसंच विस्कटलंय. आता शूट करायला 2 तास गेले. 2 तास का? हां, करेक्ट, 2 तास गेले. आता क्लीन करायला परत 1 तास. आणि भूक पण लागली. आता मी भाताला पण नाही ठेवलेलं. भात माझा फेवरेट आहे. तुम्ही म्हणाल काय सारखी भात भात करत असताय, पण भात माझा फेवरेट आहे बरं का खरंच. भात नसलं तर मला जेवण केल्यासारखं वाटतच नाही. पण आता कंटाळा पण आलाय, स्वच्छ पण करायचं आहे. मग जाऊ दे तिकडे, भात नाहीच करत मी आणि चपातीच खाऊन घेते. आता अन्वीतला पण मला भात ठेवायला लागणारच आहे. आणखी भात आला, भात ठेवायला लागणार आहे, पण मी भात करणार. आणि एक मगाशीपासून मी एवढं बोलत होते आणि कॅमेरा बंदच होता. मला हे क्लीन करायचं आहे, 2 तास लागणार आहेत शूटला. मला 2 तास लागले, सॉरी. आणि क्लीन करायला आता अर्धा तास तरी लागेल मला. कुठनं सुरुवात करू काही कळेना. भूक पण लागलं माझ्या पोटाला आणि पोटालाच भूक लागते, <laughs> नाहीतर म्हणणार हिचं काही वेगळं पोट आहे का. आणि मी इयरिंग्स ट्राय केले. प्लीज सांगा कसे दिसत आहेत. मी कधीच असे इयरिंग्स आहेत ना जे वापरत नाही आहे. भाताला नाही ठेवलं गाईज. मला भात खूप आवडतो, तुम्हाला पण आवडत असणार आहे भात, मला माहिती आहे. आणि भात नाही खाल्ला ना तर मी जेवण केलंच नाही, जेवलीच नाही असंच वाटत राहतं मला. त्यामुळं मी सारखं भात भात भात, मी भातावर राहणारा प्राणी आहे बरं का. पण मला चपाती पण लागते. जर 2 दिवस किंवा 1 दिवस चपाती नाही खाल्ली तरी एक वेळसाठी चपाती चालेल, पण मी भातावरती राहू शकते, एवढं मला भात आवडतं. पण मी आता भात करणार नाही, आता मी जेवणार आहे. अगोदर हे चेंज करते आणि मग जेवते आणि मग सगळं क्लीन करते. आज लाईट नाही आहे गाईज दिवसभर, 10 वाजताच गेले, आता 2 वाजलेत तरी पण लाईट नाही आलेली. किती वाजता येणार आहे काय माहिती.
तुम्ही पसारा बघितलेलाच आहे, मी कधी आवरू कधी करू. जाऊ दे तिकडं, अगोदर जेवून घेते, नंतर बघते याच्याकडं. जेवल्यानंतर भेटते. मी तुम्हाला जेवायला काय केलंय दाखवलंच नाही. एक मिनिट. कोबीची भाजी, सांबर कोणता आहे? आज वेगळं सांबर आहे बरं का गाईज. आज शेपूचं सांबर बनवलंय, थोडंसंच दुसऱ्या दिवशी कोणतीच आमटी खाऊ वाटत नाही, पण मुलंगी सांबर खावंसं वाटतं बरं का, त्यामुळं मग थोडं थोडंच बनवलेलं असतं. एक 3 ते 4 वाट्या असतं, अन्वीतला काही थोडंसंच लागतं. चला मी जेवून घेते, मी काय बोलत बसला तुमच्याबरोबर. चेंज करत होते आणि माझ्या काही लक्षात आलं माहिती आहे का, माझं काम 1-2 नसतंय, 10-12 कामं वाढवून ठेवते मी. आता मला ओरडा मिळणार आहे विनायकचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवतेच आता. मी इथं धूप लावून ठेवलेलं आणि हे जळलंय. हे बघा जळलंय हे TV unit जे आहे ना, एवढं होल पडलंय आणि माझं लक्ष पण नाही. आता क्लीन करायचं म्हणलं तेवढ्यात बघितलं, हे वाईट वाटायला लागलंय, काय करू, माझं लक्षच लागत नाही खरं सांगायचं तर. मी काहीतरी करत असताना ते जे केलेलं असतं ते दुसरं काहीतरी करत असली ना ते विसरून जातं. आणि भाताला ठेवल्यावर पण तसंच असतं. या शूटच्या नादामध्ये माझं असं होत राहतंय. आता काही खरं नाही माझं. अन्वित बाळा स्कूलमधून आलेला आहे, हाय करतोय. आणि इकडं टीव्ही नाही, आज लाईट नाहीये, त्यामुळं मग इथं ब्लॉग बघत बघत लॅपटॉपमध्ये जेवण चाललंय. एन्जॉय. रात्र झालेली आहे आणि जेवण झालंय आमचं. हे बघा, त्याचं अजून जेवण झालं नाही, सगळ्यांचं झालंय, भांडी झाली माझी, तरी पण अजून जेवण व्हायचंय. एक पार्सल आलंय, ओपन करूया आपण.
परत जेवण झालं मी.
<laughs> ओके, जेव मग पटपट. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे दुपारी चाललेलं आहे पण आम्ही अजून ओपन नाही केलेलं. व्हिडिओ करायला पाहिजे. इथं काहीतरी फुटल्यासारखं दिसतंय, फुटल्यासारखं म्हणजे होल झाल्यासारखं.
होय.
तू जेव जा पटकन.
बस आवाज यायला.
गाडीचाच आवाज येतोय ना. ओके, पूर्ण दिसलं पाहिजे काय? हे व्यवस्थित नसलं तर रिटर्न करायला प्रूफ पाहिजे आपल्याजवळ बाळा.
हो.
पूर्ण दिसतंय?
होय.
लागलं असतं, लागलं असतं. कसं पॅक केलंय ना हे?
आता
मला काही कळेना. हां, ओपन होतं. स्ट्रॉंग कार्टन आहे.
होय.
हे बघ, वाव.
बॉटल.
दाखव. हे बघा.
आणि त्याच्यासोबत हे मिळालंय, टॅप आहेत त्याचे.
वाव, हे लय छान आहे.
ते त्याच्यामध्ये ऑइल घालायला दिलं.
आणि हे बघा.
त्याला काय म्हणतात माहितीये का आमच्या इकडं?
ओ, तुटलंय.
नाही, हे काय आहे माहितीये का? याला गाळणं म्हणतोय आम्ही, गाळणं. रॉकेल गाळायला वापरायचं असलं आम्ही.
हे बघ.
<laughs> बाजईल बाजईल. या दोन ऑइल बॉटल ऑर्डर केलेल्या आहेत ऑइलसाठी. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. चला तर उद्या भेटूया.
माझं जेवायचं होणार नाही आज पण. Bye bye, thanks for watching. Technology.